MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अल्पवयीन मुलीवर झुडपात नेऊन अत्याचार. सोळा वर्षीय मुलगी नातेवाईकांकडे जात असताना दुचाकीने आलेल्या मुलाने सोडून देण्याच्या बहाण्याने थेट राज्य महामार्गाच्या कडेला असलेल्या झुडपात नेत कुकर्म केले. यात पीडितेच्या पोटात अंकुराची वाढ होत असल्याने थेट पोलिसात तक्रार दाखल केली. संशयित आरोपीस अत्याचार, अॅट्रॉसिटी ऍक्ट व पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्रानुसार मागील डिसेंबर महिन्यामध्ये पीडित अल्पवयीन मुलीचे आईवडील बाहेरगावी गेले होते. पीडिता एकटी घरी थांबण्यापेक्षा गावातच असलेल्या नातेवाईकाकडे निघाली. वाटेत मोटरसायकलने संशयित आरोपी वैभव राजूरकर वय वर्ष बावीस याने नातेवाईकांकडे सोडून देण्याची आग्रही भूमिका वटवीत राज्य महामार्गावर एका बिअर बार मागे असलेल्या झुडपात नेले. येथे बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित करून याबाबत कुठे वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. अशातच पीडिता हिच्या पोटात दिवसागणिक अंकुराची वाढ होत असल्याची माहिती मारेगाव पोलिसात दाखल करण्यात आली. त्यानुसार संशयित आरोपीस कलम चौसष्ट एक, तीन एक चार, तीन एक, तीन दोन नुसार गुन्हे दाखल करून गजाआड करण्यात आले.